हेरलेतील युवकाचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. हेरले तालुका हातकणंगले येथील ओंकार दादासू खुरपे वय 23 याचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला.
याबाबतची अधिक माहिती अशी की ओमकार याच्या नवीन घराचं काम सुरू आहे. घरासाठी काढलेल्या खड्ड्यातील साठलेलं पाणी काढण्यासाठी ओमकारने विजेची मोटर सुरू केली असता त्या खड्ड्यातील पाण्यामध्ये वीज उतरल्यामुळं त्याला विजेचा जोरात धक्का बसला. यामुळे तो जागेवरच कोसळला. हे घरातील नातेवाईकांच्या निदर्शनास आल्यानं त्यांनी ओमकारला कोल्हापूर येथील खाजगी व CPR येथे दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टरांनी ओमकारला तपासणी करून मृत घोषित केलं. ओमकार हा गेली 2 वर्ष वैद्यकीय प्रतिनिधी म्हणून काम करत होता. तो कष्टाळू व मनमिळावू असल्यानं त्याच्या घरातील नातेवाईकांना व मित्रपरिवाराला त्याच्या आकस्मिक मृत्यूमुळे जबर धक्का बसला. ओमकारच्या पश्चात आई, वडील, बहीण, मामा असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.